बऱ्याच माझ्या भावा बहिणींना म्हणलं होतं की तुमचं दाजी आल्यानंतर ना व्हिडिओ काढते दवाखान्यातनं काय होतंय काय नाही, कारण की मी त्यांना म्हणलं होतं मला घेऊन चला, पण ते काय गेलं नाही तर मला घेऊन ते एकटंच गेलं होतं. होय,
हो, मी एकटाच गेलो भावा बहिणी दवाखान्यात.
पण ते आल्यानंतर ना त्यांना काय थोडासा आराम केला, त्यांनी झोपलं होतं.
मी
म्हणजे जेवण तर करून गेलं होतं ना, तुम्ही जेवण करून गेलता, पण अजून परत मी त्यांना एक चपाती खायला लावली आणि गोळे खाल्ले,
जरा हो, पण आता चपाती खाल्ली जरा, एक गोळी खाल्ली वाज.
झोपलं त्यांनी, आराम करायला लावला जरा मी त्यांना.
आराम केला पाहिजे जरा, बरं वाटलं थोडं, म्हणजे बरं वाटतंय जरा वाज.
आता कसं वाटतं तुम्हाला? काय सांगितलं डॉक्टरांनी सांगा भाऊ बहिणींना.
डॉक्टर म्हणतात पित्ताचा त्रास झाल्यामुळे ती ती दुखते, म्हणजे दुखायचं ते आहे ना छातीचं, ती पित्त झालं ना डॉक्टर म्हणतात. पित्ताचा त्रास दुसरं नाही काय म्हणते काय एवढं.
म्हणजे बियासारखं काय नाही.
नाही काय बेजार काहीच नाही म्हणते.
पण रात्री कसली मजा झाली मग?
लई दुखायला लागली छाती, म्हणजे काय किती चालू व्हायला लागलं दुखायचं.
काय काय केलं मग रात्री?
जरा छाती जरा चोळली ना, पाचशे जरा चोळल्या नाही, छाती चोळल्या जरा बरं वाटलं जरा, कमी झोप आली मला, आता जशी झोप येत नव्हती मला.
मला तर भ्याच वाटायचं, भ्याच वाटायला,
मग त्यात 11, 11:30 वाजता जेवलो.
पण सारखे उठवायचे मी त्यांना.
मग काय सांगायचं, जेवण भूक बी जेवण बी नव्हतं, भूक तशी लागत नव्हती, काय चालू झालं ना, त्याच्या भूक लागत नव्हती. मग तिथे 11:30 वाजता जेवलो रात्री मी. आणि जेवल्यावर चोळल्या जरा बरं वाटलं.
जेवाय घातलं 11:30ला परत त्यांना, जेवलं नव्हतं ते.
हां, छाती जरा चोळल्यावर झोप आली, झोप लागली मला थोडी चांगली झोप आली.
मी तर म्हणत होते ना रात्री आपण चला दवाखान्यात, पण म्हणलं दवाखाना हे बंद झालं असतं त्याला.
हो हो, दवाखान्यात 11 वाजता पुढं सगळं स्टॉपच होतं ना, काहीच नसणार चालून जाऊन काय करायचं मग काय.
तर साधारणपणे 10:45 11च्या दरम्यान हे झालं आहे का ना तुमचं?
हो हो हो, 10:45च्या आसपासच चालू होतं काय चालू काय.
10:45 11च्या दरम्यान 10:30पर्यंत असं. मग काय सांगितलं डॉक्टरने तुम्हाला?
डॉक्टर म्हणले नाही एवढं प्यासारखं काय म्हणली, पित्त झालं असेल म्हणले, ते पित्ताचा त्रास आहे म्हणली, दुसरं नाही काय. जा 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 करतं म्हणलं, हो करत काय बाबा गाव गाव जा जा जळजळ होती म्हणलं, का खोकला आला म्हणजे इथे इथे म्हणजे गोळ्या देतो, विषण केलं गोळ्या दिल्या त्या, त्याच्यामध्ये फरकच पडला.
पण तुम्हाला मध्ये पण असंच होत होतं, चक्कर येत होती ना?
हां, राहिली तवा तवा ते तवा त्यांना मग गोळ्या दिल्यावर फरक पडला की मग.
नाही ना, आता नाही चक्कर, म्हणजे रात्री तर काय जाणवलं नाही तुम्हाला चक्कर?
हां, नाही नाही नाही, तिकडे काय नाही.
आणि त्यात रात्र काही असं चाल फिरणं नव्हती, फिरणं नव्हतं काय नव्हतं, त्यामुळे चक्कर जाणवणारच नव्हते, कारण की झोपून होतं ना रात्री.
हो, झोपून झोपून छातीत मग जरा दुखायला लागलं, नाही काय एवढं डॉक्टर म्हणजे काय एवढं बेसारखं म्हणजे.
तसं तर हे गेलं होतं कुठं सरकारी दवाखान्यात गेलता तुम्ही?
हो, सरकारी दवाखाना पण आज बंद होता बरं का, पण खाजगीत गेलो मी. आज क्रिसमस होता ना, त्याच्यामध्ये क्रिसमस सण का म्हणते ती, हां ते हां त्याच्यामध्ये बंद सरकारी दवाखान्यात बंद होता.
त्यांना म्हणलं तर छातीची क्रिसमस आज ही इशूचा सण आहे, तर माझ्या काय भाऊ बहीण तुम्हाला सांगते, म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून क्रिसमस डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण की दिवाळीसारखा सण असतो असं म्हणतात, त्यांच्यात सण साजरा करत असते ते क्रिसमस नाताळ.
शुभेच्छा. हां, सण असतो ते आज क्रिसमस नाताळचा सण काय असतो तो.
तर असू दे जे काय असेल ते, तुम्हाला त्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज क्रिसमसमुळं सरकारी दवाखाना बंद होता, कारण की सुट्ट्याच असतात ना 9-10 दिवस, शाळेला पण सुट्टी असते ते. आणि दवाखान्याला ह्याला नसेल बरं का इतके दिवस सुट्टे शक्यतो, पण सरकारी दवाखाना सुट्ट्या ते मी काय म्हणत होतं त्यांना की एकदा ती छातीची NC म्हणजे जी पट्टी ही असेल ना ती काढून घ्या, त्यानंतर न कळल नाही ती छाती एक्सरा वेगळा, ती नुसती पट्टी काढत असते.
एक्सरा म्हणते त्याचा काय तर काय म्हणते पट्टी काढते ठीक
हां, ती ठोकं किती प्रमाणात पडतात तुमचं काय, हां ती ती बघतात.
ते असं
कारण की आईचं नव्हतं का काढलं आपण, तिला बीपीचं गोळी चालू करायच्या टायमाला
काढलं होतं. हां हां काढल्या होत्या हो, मामीच्या काढल्या होत्या त्या छातीच्या पट्टी. डॉक्टर म्हणजे नाही काय काय एवढी नाही म्हणजे काय अपेक्षा बरं का, शक्यतो म्हणते काही नाही एवढी करायची, काय म्हणजे काय एवढी करायची गरजच नाही म्हणली, होईल कवर म्हणजे एवढ्या गोळ्या दिवस म्हणते काय अडचण
गोळ्या पण डॉक्टरने एवढ्या दिलेल्या नाही, त्यांनी पित्ताच्याच प्रकारामधून जे असतात ना गोळ्या, हे फक्त त्यांनी गोळ्या दिलेल्या आहेत त्या.
नाही. तेवढ्याच गोळ्या दिल्या त्या.
तर आता ह्या गोळ्या त्यांनी फक्त 2 दिले, म्हणजे 3 होत्या, एक खाल्ली त्यांनी, कुठे गेलं ते खाल्लेलं कवर, एक खाल्ली त्यांनी.
ठीक आहे, दोन खाल्ल्या, तीन खाल्ल्या तुम्ही.
ही सगळ्यात म्हणजे अशी भारी गोळी दिलेली आहे डॉक्टरांनी, हा ना.
हो, ही बाहेरची गोळी आहे. ही गोळी साधारण महागच गोळी आहे बरं का, ही गोळी महाग आहे.
भारी गोळी आहे, भारी.
गोळी लई महाग आहे. एकच गोळीची किंमत लई आहे, 10 का 20 रुपये एकाची गोळीची किंमत आहे.
किती घेतलं होतं 3 गोळ्याचे पैसे?
40 रुपये घेतले की ह्याचे 20 आणि ह्याचे 20, 40 घेतले.
होय ना,
हां, मग गोळी भारी नाही. 40 रुपये घेतले म्हणजे एक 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 गोळी 20 रुपयाला आहे.
3 गोळ्या. मग 3 गोळ्या दिल्या मला 60 रुपये घेतला असेल ना.
60, हो 60 घेतलं आणि ह्याचं ते खाल्ले नंतर ही राहिल्या तर हे दोन राहिले शिल्लक.
म्हणजे ती वेगळी होती का गोळी? पण ती अशीच दिसत होती मला.
ती गई होती, ही गई.
मग होय का, म्हणजे ही 20 रुपयावाली, म्हणजे ही 40 रुपयाचे 2 आहेत आणि ती पहिली जी होती ना ती वेगळीच होती गोळी.
हां,
म्हणजे असं तर
ते आलेल्या ते खाल्ले, जे आले ते खाल्ले त्या, ते जेवलं मग त्या गोळ्या खाल्ल्या मग असे मग जरा झोपलो. आता संध्याकाळी खावं लागतं ना परत मला.
जाऊ द्या, परमेश्वर आपल्या संग आहे. होय,
तिथं आहे हो, परमेश्वर आहेत तसं आहेच म्हणा भाऊ बहिणीनं.
तुमचं दाजी नाही पण मलाच लय बाय टेन्शन आलं एकतर.
नाही पडलं बरं का फरक आहे सगळं गोळ्या जरा वाज बरं वाटायला लागले जरा ते वाज गोळी खाल्ल्यापासून मला.
हा ना,
हां,
परत पण रात्रीपासून नाही तुमचं हे झालं चमकलं ना,
नाही चालू लागलं, बंदच झालं ते.
पण तरी पण आपलं दवाखान्यातून जाऊन शंका काढून घेणार.
दवाखान्यात जाऊन बघून आलो तर बंद शक्यतो बंद झालं.
लय म्हणजे माणसाला कधी हा ना छाती चोळल्यावर ना ते असं चमकायला, आणि शक्यतो म्हणजे असं जर छाती आपली चमकायला लागली किंवा दुखायला लागलं तर पाणी प्यायचं नाही,
जरा चोळल्यावर जरा बदल झालं म्हणजे. हो. नाही कुठं हां पाणी नाहीच पित.
पाणी प्यायचं नसतं. कारण काय होतं आधीच तर आपल्या ती छाती चमकत असेल ते आपण पाणी पितो म्हणल्यानंतर ते आपल्या रुतत रुतत जातं आणि आपल्या श्वास घेण्यासाठी त्याला त्रास होतो.
असं त्रास. हां,
त्यामुळं पाणी प्यायचं नाही छातीमध्ये दुखायला लागल्यानंतर, कधी पण असो केव्हा पण असो, ज्यावेळेस थोडंसं बरं पडेल छातीला त्यावेळेसच मग ते पाणी प्यायचं नाही तर आपण छाती दुखतो ना आपण ते पाणी पितो ना, त्यामुळं मग ती पाणी तर आपल्या ते छाती दुखत असल्यामुळे गिळता येत नाही आणि नंतर आपल्या श्वास घेण्यासाठी त्याला त्रास होतो, त्यामुळं पाणी प्यायचं नाही कधी छातीत दुखायला लागल्यानंतर ना.
तेच पाणी, हां पाणी. बरोबर. ते वरून असं नलिकातलंच हे व्हायचं ना सगळं.
असू द्या, काय नाही भावा बहिणींना एवढं म्हणजे त्यासाठीच आपलं लावलं होतं. कसं असतं, डॉक्टरांचा सल्ला घेतलेला कधी पण चांगलं असतं. त्यासाठी मी आधी दवाखान्यात लावलं त्यांना, दवाखान्यात सांगितलं त्यांना पित्ताचा त्रास.
हां हां.
तसं तर माझ्या काय बहिणींचं म्हणणं आहे की पित्ताचा हा त्रास असतो आणि पित्ताची जी पिशवी असते ही काढून त्याचं ऑपरेशन करते ती. तर आता हे ऑपरेशन पित्ताचं पण ऑपरेशन हे होतं ती मग काय मला माहीत नव्हतं बरं का. पण माणसाला कधी काय होईल हे सांगता येत नाही. कुठल्या क्षणी आणि कवा कधी काय होईल खरंच सांगता येत नाही. कारण की माणसाचा जन्म ही लय अवघड आहे होय.
लईच अवघड आहे बाबा, काय सांगायचं, काय बी होऊ शकतं, सांगता येत नाही तसं.
तो नाशिवंत देह,
कधी काय होऊ शकतं माणसं सांगणार नाही का?
नाशिवंत देह आहे, कधी काय होईल काय सांगता येत नाही.
उद्या पाय दुखतोय का, हात दुखतोय का, काय डोकं दुखतोय का काय.
तरी पण हे सकाळी कामाला निघाले होतं, मी कामाला जाऊ दिलं नाही त्यांना. राहू द्या म्हणलं आधी दवाखान्यात जा होय.
हो, सकाळी चालू होतं काम हो. म्हणजे आज दवाखान्यात जातो म्हणजे दवाखान्यात जरा करून येतो जरा.
म्हणलं आधी दवाखान्यात जा, काम हे राहू द्या म्हणलं. ते काय ह्याची दिली काय
ही गोळी ती ठसकी जी ना, का राहून राहून खोकला लागतोय मला. साठी आपली मेडिकलवाल्यांना दिली म्हणजे खावा ही टाका घेतली. कवा तर खोकला येतो, राहून येतोय कवा तरी.
चोकायच्या गोळ्या
कवा तरी येतोय राहून खोकला.
हे का संध्याकाळी खायचे तर
संध्याकाळी खायची आता एक, आता संध्याकाळी खायची आणि एक सकाळ खायची.
सकाळची खाल्ली की मग आता.
नाही, उद्या सकाळ.
हां,
आता संध्याकाळी, आता खायची संध्याकाळी एक, उद्या सकाळी एक खायची. दोन टायमाच्या गोळ्या खायच्या दोन.
म्हणजे भरपूर काय अशी गिचमडकाला लिहून नाही दिलं डॉक्टरांनी. 3-4च गोळ्या दिलेल्या होत्या त्यांनी. 2 म्हणजे 4 गोळ्या दिल्या होत्या चांगल्या भारीतल्या. त्यातल्या 2 खाल्ल्या दवाखान्यात आल्यानंतर.
हां,
म्हणजे जेवण परत म्हणजे असं खायला लावलं त्यांना, जेवण केलं, ती 2 गोळ्या खाल्ल्या, झोपलं जरा आराम केला त्यांनी. आराम केल्यानंतर ना मग म्हणलं त्याला भावा बहिणींना आता व्हिडिओ टाकला तर म्हणल्यानंतर नाचतेच. कुणी विचारतं एक माणुसकीच्या नात्यानं, कुणी विचारत नाही, काही गोष्टी अशा पण असतात. पण चला जे आपलं काम आहे हे आपण म्हणलं एखादा व्हिडिओ बनवावा, सांगावं काय म्हणलं ते डॉक्टर नाही का.
मग हो, कोणी विचारतं कोणी विचारत नाही. हो, सकाळी नुसतं नाश्ताच करून गेलो मी, नुसतं काय जेवण नव्हतं केलं. मग आल्यावर जरा जेवलो.
नाश्ता म्हणजे हेच खाल्लं होतं ना, शिमला मिरची भाकरी.
हो हो, तेच. थोडा शिरा खाल्ला होता आणि परत भात नाही, मिरची शिमला मिरची खाऊन गेलतो.
आम्ही त्याला नाश्ता बिष्टा म्हणत नाही, आम्ही त्याला जेवण म्हणतो. जेवण, कारण की माझं जेवण आहे ना, माझं जेवणच एक टाइम असतं.
जेवण म्हणतो बाबा बहीण आम्ही त्याला जेवण. हो,
आज दिवसभर आहे तुम्ही घरी, मी जेवली का?
नाहीच ना जीवता दिवसभर जेवण नाही.
मी सकाळी चहा पिली,
हो, फक्त सकाळी चहाच.
त्यानंतर मी जेवली का अजून एक घरी असलं तर मला भूकच लागत नाही.
नाही जेवली, हो नाहीच नाहीच नाहीच. हा,
पण आज डोकं माझं लय दुखत होतं, त्यामुळे मी काय म्हणलं ह्यांना मला एक दुधाचा पुडा आणून त्या दवाखान्यात गेल्यानंतर मी चहा करून पिली. त्याच्यावर आता वाजले ते किती साधारणपणे 5 वाजले ते.
5 वाजले आता बाबा बहिणी.
5 वाजले ते तरी मी अजून अन्न खाल्लं नाही. आता जेवण करायचं बी नाही, आता डायरेक्टली संध्याकाळीच.
संध्याकाळी डायरेक्ट आता जेवण.
हां, असं असतं माझं. तर चला असू द्या, हाय एवढं काय नाही भियासारखं.
जाबळ्या यायला लागल्या त्या मला त्याच्यात. डॉक्टरांनी एवढं काय भियासारखं नाही आहे सांगितलेलं, पण अजून पण म्हणजे आत्ता सांगितलं पिताचं, पण आता पुढं जर अजून त्रास व्हायला लागला त्या गोष्टींचा तर मग मी डायरेक्टली चांगल्या दवाखान्यात नेऊनच एकदा छातीची पट्टी असते ते सगळे काढायची, मग तिथनं पुढं जे काय असेल.
पट्टी पट्टी काढायला लागलं. हां, शक्यतो डॉक्टर म्हणजे नाही बरं काय यांची काय गरज एवढी पट्टी बिट्टी काय काढण्याची, ह्या गोळ्याच कवर होतंय म्हणजे.
इंजेक्शन घेतलंय ना?
घेतली की नाही म्हणजे काय करायची गरज, त्याच्यात कवर
इंजेक्शन जरा कणकणी बाय आल्यासारखं वाटतं त्यांना, जाणवत होतं म्हणून इंजेक्शन बी करून आल्या ते एक.
हो. आणि नाही म्हणजे शक्यतो काय ह्या गोळ्यावरच कवर होईल म्हणजे नाही म्हणजे छातीचं तर शक्यतो नाही बरं का मला जाणवत, म्हणजे त्यांना ती जसं डिग्री लावून बघितलं ना,
हा ना?
डिग्री लावून असं छाती असं बघतात ना, ती डिग्री लावून बघितलं तर ते म्हणजे नाही काय एवढी पट्टी बिट्टी काय करायची कायची गरज नाही म्हणजे नाही म्हणजे नॉर्मल नाही म्हणजे काय एवढं काय
त्या माशांनी वैताग दिलाय नुसता. थंडीच्या दिवसात हे अंग उलतं, हे असलं होतंय बघा, हे असलं पांढरं शिपट, हे कसं झालंय आहे का?
वेस्टिंग लावायचं, वेस्टिंग त्याला
काय वॅसलिन लावला जरा ते चिकट चिकट होतं वॅसलिनला, म्हणून मी काय वॅसलिन लावत नाही अंगात.
नाही, वेस्टिंग लावायचं, वेस्टिंग शिवाय ती जागेवर बसतच नाही. खोबरे तेल तर काय, खोबरे तेल तर लावलं ना नुसतं असं हे कसं चिरा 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 पडते त्या चिरा, जागा काळी पडते चिरा पडते त्या, वेस्टिंग लावायचं.
हा तस मी लावते खोबरं त्याला आंघोळ केली की.
अशी शेप कात ही राहते आपली त्वचा, शेप राहते वेसलीनला, शेप राहते, शेप
मी नाही तसलं वॅसलिन बिसलिन अंगात नाही, लय वैताग घ्यायला लागले ते माशा, काय सांगायचं.
असं शेप राहते आपली, शेप राहते शेप.
बरं असू दे, चला भाऊ बहिणींना. आले तुमचं दाजी दवाखान्यात.
आलो बघा
काय नाही, परमेश्वर आहे आपल्या संग, शेवटी तुमचा आशीर्वाद.
उगत हाय आपल्या संग आशीर्वाद.